महाराष्ट्र शासन कृषी विभाग, कृषी विज्ञान केंद्र तळसंदे आणि आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानाने राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा येथे खरीप हंगामपूर्व शेतकरी प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. कृषी विज्ञान केंद्र प्रमुख जयवंत जगताप यांनी भात बीज प्रक्रिया, बियाणे उगवण क्षमता, माती परीक्षण, चारसूत्री भात लागण, खत मात्रा नियोजन आणि कीटकनाशक वापरण्याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. आत्म्याच्या प्रकल्प संचालिका रक्षा शिंदे यांनी पंजाबराव देशमुख नैसर्गिक सेंद्रिय शेती योजनेविषयी सविस्तर माहिती देत जिल्ह्यात ही योजना राबणार असल्याचे सांगितले.
राज्य पुरस्कृत डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत आज आपण अर्जुनवाडा, तालुका राधानगरी येथे ग्रामस्तरीय प्रशिक्षण आयोजित केलेलं होतं. सदर प्रशिक्षणाअंतर्गत आपण या मिशन अंतर्गत जो शेतकरी गट स्थापन करायचा आहे त्यातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. या योजनेअंतर्गत ह्याचा मुख्य उद्देश असा आहे की आपल्याला जमिनीची सुपीकता जी आहे ती वाढवायची आहे आणि त्याच्यामध्ये शाश्वतता ठेवायची आहे. जो सेंद्रिय कार्ब आहे जमिनीचा, त्याचं प्रमाण जे अलीकडे रासायनिक खताच्या अतिवापरामुळं कमी झालेलं आहे ते पुन्हा रिस्टोअर करायचं आहे. म्हणजे 1% जो लागतो प्रमाण त्याचं, ते प्रमाण आपल्याला तिथंपर्यंत आणायचं आहे. तसंच कंपनीच्या माध्यमातून आपल्याला प्रमाणीकरणाचं क्षेत्र वाढवून त्या प्रमाणीकरण केलेल्या क्षेत्राचं मूल्यवृद्धी पुढच्या भविष्य काळामध्ये करायची आहे आणि शेतकऱ्यांचं निश्चितच उत्पन्न कसं दुप्पट होईल यासाठी प्रयत्न करायचे.
यावेळी डॉक्टर सुधीर सूर्यगंध, अशोक फराकटे, अरविंद पाटील, सरपंच सुप्रिया यादव, सुनील कांबळे, रणजित गोंधळी आदीसह उपस्थित होते. BPN साठी राधानगरीहून उत्तम पाटील.